त्यांची लायकीच नोटांची आहे त्यांनी आम्ही सामान्य कार्य आहोत आम्ही रस्त्यावर काम करणारे कार्यकर्ते आहोत यांची लायकी फक्त या नोटा हे विकत घ्यायचीच लायकी यांची आज खासदारांना निवडून यायचा सर्वात मोठा मनसेचा वाटा आहे यांना यांच्या वार्डात जाऊन आम्ही धडा शिकवणारे प्रत्येकाला तुम्ही निवडूनच येऊ शकत नाही याच्या पुढे जसे आम्ही त्यांना निवडून आणले होते साहेबांच्या प्रेमा तसंच आम्ही यांना आपटणार प्रतिक्रिया म्हणजे हे शून्य होते आमच्या राजसाहेबांमुळे त्यांना वलय आलं आमच्या या गोरगरीब कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून दिले पैसे कमवून दिले आणि आज त्यांनी आमच्या साहेबांशी गद्दारी केली आम्ही त्यांना त्यांची अवकाश दाखवून देणार मला काहीच माहीत नाही अडचणी होत्या का काय होतं रोज ऑफिसला आता काल स्वप्नील बागुलला साहेबांनी निरीक्षक म्हणून कमिटीवर होता काल जाधव साहेबांबरोबर आमच्या तो फिरत होता कुणाल वैर दोन तीन दिवसा अगोदर आम्ही ऑफिसला बसून नियोजन केलं उपशहराध्यक्ष विभागाध्यक्ष गटाध्यक्ष कसे नेमायचे इथपर्यंत जर पक्ष बांधणीसाठी आम्ही सगळं करत होतो तर अचानक यांना काय झालं यांच्यात कुठला असा साक्षात्कार झाला शिंदे साहेब यांना निवडून देणार मी तर छातीटोक शिंदे साहेबांना आवाहन करतो तुम्ही ह्या वार्डात या आणि मी ह्या वार्डात प्रचार करीन कसे निवडून येतात ते बघतो आम्ही आपण नोटांचे बंडल त्यांची लायकीच नोटांची त्यांनी आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत आम्ही रस्त्यावर काम करणारे कार्यकर्ते आहोत यांची लायकी फक्त या नोटा हे विकत घ्यायचीच लायकी यांची त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना समजल्या नाही कधी त्यांच्यामुळं हे नगरसेवक खासदार आमदार निवडून येतात आज खासदारांना निवडून यायचा सर्वात मोठा मनसेचा वाटा आहे सिंहाचा वाटा आहे आणि आमच्याच लोकांना तुम्ही निवडून घेता आम्ही पण तुम्हाला तुमची अवकाश दाखवून दिल्याशिवाय याच्यापुढे राहणार नाही त्यांना यांच्या वाढत जाऊन आम्ही धडा शिकवणारे प्रत्येकाला तुम्ही निवडूनच येऊ शकत नाही याच्या पुढे जसे आम्ही त्यांना निवडून आणले होते साहेबांच्या प्रेमाखात तसंच आम्ही यांना आपटणार यांनी किती कोणताही दिग्गज प्रचाराला आणून तुम्ह दे आमचा कार्यकर्ता रक्ताचं पाणी करून यांना पाडणार आपलं आंदोलन आता आंदोलन म्हणजे आम्हाला त्यांची अवकाश दाखवायचे का तुम्ही शून्य होते तुम्हाला राजसाहेबांनी मोठे केले यांना निश्चित दाखवायसाठी आमचे कार्यकर्ते दोन मिनिटात त्यांची ऑफिसत उडू शकतात काही करू शकतात कायदा आता घेऊ शकतात घेऊ शकतात पण आम्ही ते करणार नाही कारण ह्यांची ती पात्रता नाही आणि हे असंच बघतात की ह्यांनी काहीतरी करावं पण आम्ही ते करणार नाही आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहोत आम्हाला साहेबांनी सांगितलंय जिथं अन्याय होतो तिथं पण हे अन्यायाच्या लायकीचे पण यांच्यावर काय अन्याय झाला यांनी जर आम्हाला सांगितलं असतं साहेबांना सांगितलं असतं तर दोन मिनिटात त्यांचा अन्याय दूर झाला असता पण यांच्यावर अन्याय नाही हे फक्त स्वार्थापुटी पैशापुटी गेलेली माणसं हो हे पासून पक्षामध्ये ठेकेदारच होते आमच्यामुळे ते नगरसेवक झाले कार्यकर्त्यांमुळे नगरसेवक झाले ठीक आहे पक्ष पैसा चालवायला लागतं पण यांनी फक्त स्वतःची घराभरली अंबर राजच्या तुम्ही चौका चौकात जा आणि या तिघांबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया विचारा त्यांनी एकतरी सामान्य कार्यकर्ता मोठा केलाय का फक्त स्वतःची घरं मोठी केली आणि स्वतः मोठे झाले त्यांनी एक सुद्धा वार्डातला शाखा अध्यक्ष साधा मोठा नाही केला फक्त स्वतःची नातलं स्वतःची घरं ह्या लोकांनाच यांनी मोठे केले